शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं आयटीआय चौक महात्मा फुले पुतळा येथे काश्मीरमध्ये झालेल्या हल्ल्याचा निषेध म्हणून केंद्र सरकारचा जाहीर निषेध केला आहे यावेळी आंदोलकांनी केंद्र सरकार के सरकारविरोधात घोषणाबाजी करत आपला निषेध नोंदवला आहे भारतातील एक अधिकारी यांनी संपूर्ण माहिती दहशतवाद्यांना पोहोचवली आहे त्या अधिकाऱ्याला तत्काळ अटक करून निलंबित करून फाशीची शिक्षा देण्याची देखील मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं यावेळी करण्यात आली आहे यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते वाड़ी। देश्ची वाड़ी। देश्ची वाड़ी। देश्ची वाड़ी। देश्ची वाड़ी। नांदेड शिवसेनेच्या जिल्ह्याच्या वतीनं आज आय टी आर चौकामध्ये निष्ठ आंदोलन केलेलं आहे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी या आंदोलनामध्ये सामील आहेत आणि केंद्र सरकार अमित आम्ही निषेध करतो आज नांदेड सेनेच्या वतीने सर्व पदाधिकारी आम्ही जमलेला आहोत या देशामध्ये सातत्यानं दहशतवादी हल्ले होत आहेत आणि काल परवा जे काशीर मध्ये दहशतवादी हल्ला झाला त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने आज इथं आय टी आय चौकामध्ये निषेध करत आहोत तुमच्या माध्यमातून मला या केंद्र शासनाला जाब विचारायचं आहे शिवसेनेच्या वतीनं की कालच तुम्ही एक न्यूज एटीन ला पंजाबच्या बातमी बघितली असेल त्या बातमीमध्ये असं स्पष्ट आहे की या दहशतवादी हल्ल्याच्या मागे या केंद्रामधला या देशामधला एक अधिकारी आहे आणि त्या अधिकाऱ्याने सर्व माहिती या दहशतवादी हल्ल्याला पुरवली आहे आणि तो अधिकारी त्या दहशतवादी हल्ल्याला माहिती पुरवतोय त्याच्या आमची एक दुसरी एक मागणी आहे की त्या अधिकाऱ्याला तात्काळ निलंबित करण्यात यावं आणि त्या अधिकाऱ्याला अटक करण्यात यावी एखाद्या समाजाचा तो कोणत्या समाजाचा असो तो अधिकारी देशासाठी घातक आहे त्यामुळे या अधिकाऱ्याला तात्काळ निलंबित करून अटक करण्यात यावी आणि हे दहशतवादी हल्ले भारत कधीही खपून घेतला जाणार नाही हे शिवसेनेच्या वतीनं आम्ही तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो